नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय निपाणी. आपल्याला आज एक मुद्दाम विषय मी घ्यायला लागलो आहे आणि तो विषय एवढ्यासाठी घ्यायला लागलो आहे की सध्या प्लॉट पाडणे, प्लॉट पडल्यानंतर त्या प्लॉटिंगची विक्री करणे आणि ते विक्री मग त्यातनं पैसे मिळवणे वगैरे असं एक नाही व्यवसाय सुरू झाला आहे. मग हा व्यवसाय नाही काय आजचा नाही आहे, बरेच वर्ष झाली त्याला नाही सुरुवात झाली आहे. पण विषय त्यातनं एक वेगळा येतोय. हा धंदा नाही करणं किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे आहेत ह्या काही गोष्टी वाईट नाही आहेत, पण एखादी जागा घेऊन एक 10-20 एकर जागा घेऊन 100 एकर जागा घेऊन त्यामध्ये प्लॉट पाडणं आणि त्या प्लॉट पाडल्यानंतर ते विकणं हे स्वप्न बाळगणारे जे काही इन्व्हेस्टर असतात त्यांच्यासाठी हा एपिसोड आहे. माणसाकडे पैसे असतात, काही ते उलाढाल्या करतोय, काही वेळेला ग्रुप तयार होतोय, त्यातनं थोडीशी जमीन विक्री विकत घेतली जाते आणि ही जागा एकत्र पाहिजे असल्या कारणानं गावाच्या बाहेरची एक 5-50 एकर 10 एकर अशी घेतली जाते. मी विषय बोलणार आहे तो कोकण भागातला. हल्ली मुंबईचे बिल्डर्स किंवा पुणा मुंबईसारखे बिल्डर्स जे आहेत किंवा इन्व्हेस्टर आहेत, हे इन्व्हेस्टर या बाजूला प्रचंड प्रमाणामध्ये जागा घ्यायला लागलेत आणि ही जागा घेतल्यानंतर त्यांनी प्लॉट पाडतात आणखी ते विकतात. मग ह्याच्यामध्ये सगळेजण सक्सेस होतात का? तर सगळेजण सक्सेस होत नाहीत. मग याची कारणं काय आहेत ही मला बोलायची आहे. हा एपिसोड या लोकांसाठीच फायदेशीर होणार आहे हे लक्षात घ्या. याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं प्रॉब्लेममध्ये येतात, कशा पद्धतीनं त्यांनी तिथं अडकतात, ह्या गोष्टी मला बोलायच्या आहेत. ज्या वेळेला एखादी गावाबाहेरची जागा म्हणजे मोक्याची जागा ज्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे अशी जागा घेतली जाते, त्यावेळेला त्या जागेमध्ये समजा देवस्थान असतील, स्मशान असेल, काही वाटा असतील, म्हणजे वाटा आपल्या म्हणजे माणसांच्या वाटा नव्हे, ह्या देवचारांच्या वाटा, देवांच्या वाटा, देवांच्या पालखीच्या वाटा त्या जर असतील तर ती जागा मात्र बाधित होते. आणि बाधित झाल्यानंतर त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेली जी लोक असतात ती अडचणीत येतात आणि इतकी अडचणीत येतात की त्यांना शेवटी त्याच्यामध्ये त्यांनी बुडतात. अशा कित्येक केसेस आहेत की ज्यांनी आपलं सगळे पुंजी त्या जागेमध्ये घातली आहे आणि त्यातनं आउटपुट काहीच आलेला नाही आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण त्यांनी लॉस झाले. मग एकटा होतोय, दोनदा होतोय, चौघे होतात, त्यातले काही लोक आत्महत्या करतात. इथपर्यंत प्रकार आपण बघतोय. मग हे का होत असेल? कोकणासारख्या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या अत्यंत स्वस्त मिळतात म्हणून ही लोक घेतात, तिथं प्लॉटिंग करायचं ठरवतात. मेन रोडला ज्यावेळेला अटॅच जागा असते त्यावेळेला त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते. पण जर का या जागेमध्ये ती राईची जागा असेल, म्हणजे राय म्हणजे सरकारी राय झाली, सरकारी जमीन नाही म्हणतात मी, ती जागा प्रायव्हेटच जागा, पण ही जागेमध्ये देवस्थानाची जर जागा असेल, स्मशानच्या बाजूची जागा असेल किंवा स्मशानची जागा जर असेल, त्या ठिकाणी एखादा पिंपळ, वड अशी जर किंवा एखादं मंदिर म्हणजे जुनं लहान मोठं मंदिर अशा जर जागा असतील तर ह्या जागा प्रचंड बाधिकारक असतात. आणि ह्या बाधिकारक असलेल्या जागा घेताना तो मनुष्य तर घेतोय, पण तिचं पुढं चाक चालत नाही. आणि हे का चालत नाही याचा आपण हिशोब करावा आहे. माणूस ज्या वेळेला त्याचा लॉस होण्याचा वेळ येते त्यावेळेला त्या पद्धतीने येते. म्हणजे जसा दिव्यावर पतंग पुन्हा पुन्हा झेप घेतोय त्याच पद्धतीनं हे इन्व्हेस्टर त्या दिव्यावरती झेप घेतात आणि झेप घेऊन काय होतात त्याच्यामध्ये ते संपतात. पण ही गोष्ट जशी त्या पतंगाला समजत नाही तशी त्या इन्व्हेस्टरलाही समजत नाही. बघा तुम्ही म्हणजे हिशोब करून बघा, आजूबाजूला तुम्हाला या पद्धतीचे इन्व्हेस्टर असतील, तुमच्या माहितीचे असतील, तुम्ही असाल तर तुम्हीही त्याच्या पद्धतीने विचार जर केला तर तुम्हाला हे दिसेल.
या जागा घेतल्यानंतर असे कित्येक लोक बर्बाद झालेले मी बघायला लागलो. फार हाताच्या बोटावर मोजणारे लोक काय होत आहेत, सुटत आहेत, पण बहुसंख्य लोक या ह्याच्यामध्ये अडकतात आणि त्यांचं जीवन काय होतंय, बर्बाद होतंय. जागा हा विषयच असा आहे की जागा हा बाधित असलेला विषय आहे आणि तो बाधित होतो असा विषय आहे. इतर कुठली गोष्ट बाधित होते किंवा तिथं बाधा असते असा विषय होत नाही, पण जागा मात्र बाधित होते. आणि त्याच्यामुळं जागा घेताना जे कोण इन्व्हेस्टर असतील त्यांनी कोणती जागा घेतात, कशी जागा घेतात, त्या जागेमध्ये कोणत्या पद्धतीची देवस्थानं आहेत, कोणत्या पद्धतीची स्मशान किंवा बाकीच्या काही अन्य गोष्टी आहेत, या गोष्टी बघितल्यानंतर मग त्यांनी ती जागा घ्यावी, तर तुम्हाला नाही काय होणार आहे, ती जागा लाभणार आहे, नाही तर तुम्हाला ही जागा लाभणार नाही, हे लक्षात घ्यायचं. एक कोकणचं जर उदाहरण घ्यायला गेलं, तर आपल्याला नाही कित्येक बिल्डर, कित्येक इन्व्हेस्टर तुम्हाला फेल गेलेले दिसतील. मग तुम्ही म्हणाल की नाही आम्ही इथं डेव्हलप झालो, पण डेव्हलप होणं आणि त्यातनं पुढं नाही तो चांगल्या पद्धतीनं मार्ग निघणं याही गोष्टीला इथं नाही खूप महत्त्व आहे. नुसता पैलवान झाला म्हणून चालत नाही, तो पैलवानकडे उद्या म्हणजे खाऊ पिऊ घातलं, त्याला पैलवान केला तर तो पैलवानानं उद्या नाही कुस्तीही जिंकली पाहिजे. आम्ही जागा घेतली, त्याच्यामध्ये जागेमध्ये प्रचंड इन्व्हेस्टमेंट केली, खाऊ पिऊ घातलं, डेव्हलप नाही केलं, येणे केलं, येणे केल्यानंतर ती योग्य वेळेला योग्य ठिकाणी ती विकली गेली पाहिजे, तर त्या इन्व्हेस्टरला फायदा होणार आहे. आणि तो का होत नाही, तर त्या जागेमध्ये असलेल्या बाधेमुळं होत नाही असं मला म्हणायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या पद्धतीच्या जागा घेता त्यावेळेला त्याची चौकशी केल्याशिवाय कुणीही त्याची जागा घेऊ नये. निव्वळ त्या इन्व्हेस्टरलाच हा प्रॉब्लेम येतोय असं नाही, तर ती त्या जागेतला एखादा प्लॉट जरी तुम्ही घेतला तरी देखील त्या प्लॉट धारकाला देखील त्याचा प्रॉब्लेम येतोय. त्या पद्धतीने विचार करून जागा घ्या. त्या जागेचा नाही तुम्हाला चांगल्या पद्धतीने म्हणजे उपयोग व्हायचा असेल, तिथं सुख लाभायचं असेल तर तुम्हाला योग्य ठिकाणी जागा घेणं गरजेचं आहे.
मला जागा पाहिजे, बरोबर आहे. मला घर बांधायचं आहे, हेही बरोबर आहे. पण त्या ठिकाणी पूर्वी काय होतं हेही बघणं गरजेचं आहे. मोक्याची जागा आहे म्हणून, सोन्याची सुरी आहे म्हणून ती आपण छातीमध्ये मारून घेत नाही, हे लक्षात घ्या. आणि कोकणासारख्या ठिकाणी ज्यावेळेला आपण जागा घेतोय किंवा कुठेही जागा घेतोय, त्यावेळेला त्या जागेमधल्या ज्या बाधा आहेत त्या तुम्हाला प्रचंड प्रॉब्लेममध्ये आणतात आणि त्याचा विचार पहिल्यांदा करा आणि मग तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. धन्यवाद.